गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. श्रमजीवी, बुद्धिमत्ता, गुण, कौशल्य, आत्मनिर्भर, देशसेवा अशा विविध क्षेत्रांमध्ये अनेक गुणीजन आपली स्वतःची नोकरी, उद्योग, व्यवसाय, संसार या गोष्टी बाजूला ठेवून अविरतपणे समाजासाठी झटत असतात. तर काही मंडळी बुद्धी, कौशल्य, श्रम, पैसा आणि कर्तृत्वाचा वापर करून समाजाचे व देशाचे हित साधणारं कार्य करत असतात. अशा गुणीजनांचं कौतुक करणं हा मानवी धर्म आहे. याचं पालन सहारा फाउंडेशनकडून समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं कार्य करतात, असे मत माजी आमदार ज्येष्ठ नेते सुरेशराव हाळवणकर यांनी सहारा फाउंडेशनच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय 2024च्या पुरस्कार वितरण प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र व गोवा राज्य बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक घाटगे होते. त्यांनी देखील गुणी गौरवजनांचे कौतुक तसेच श्रमजीवी, कष्टकरी व होतकरूंना सहाय्य करून त्यांना उभारी देण्याचे अनमोल कार्य हे सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल सनदी व त्यांचे सहकारी करत असतात. त्यामुळेच आज महाराष्ट्र राज्यामध्ये सहारा फाउंडेशनचं कौतुक होत आहे, असं मत मांडलं. कार्यक्रमास पैलवान अमृतमामा भोसले, हातकणंगले पंचायत समितीच्या सभापती रेश्मा सनदी, कबनूर गावचे सरपंच शोभा पवार, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, युवा नेते गणेश पालकर, प्रमोद पाटील, जयेश बुगड, अमर चव्हाण, सिने अभिनेत्री शुभांगी गायकवाड, गृहरक्षक दलाचे प्रशासकीय अधिकारी श्री साळवे, कोरोचीचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सहारा फाउंडेशनचे महाराष्ट्र अध्यक्ष परवेज सनदी, दीपक नरंदेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्यातून आलेल्या पुरस्कारकर्त्यांना पुरस्कार देण्यात आले. यामध्ये प्रसाद रानडे, विनयकुमार पाटील, ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, मुंबईचे दिनकर आमदार विश्वनाथ आंबपकर, प्रशासकीय अधिकारी दिलीप हजारे, अनिल उपाध्ये, हैदर अली मुजावर, बाळासाहेब शिंदे, निलोफर खतीब, अभिजित सुतार, आसिफ शेख, उमर गवंडी, सौ स्नेहलता शेटे, स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, महिला फाउंडेशन, विवेकानंद बहुउद्देशीय संस्था, विद्याधर कांबळे, युसुफ तासगावे, निलेश पाटील, फारुख मुल्ला, किस्मत वाशा पटेल, सुनील हक्के अशा विविध व्यक्ती संस्थांना शैक्षणिक, क्रीडा, वैद्यकीय, न्याय, सामाजिक, रोजगार, सहकार, प्रशासकीय अधिकारी तसेच आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून पुरस्कार देण्यात आले. स्वागत महेश कांबळे, प्रास्ताविक सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल सनदी व आभार उमेश जाधव यांनी मानले. सूत्रसंचालन सिने अभिनेते सचिन बेलेकर यांनी केलं. यावेळी सहारा फाउंडेशनचे सुरेश कुंभार, मुनीर जमादार, सचिन सुतार, विजय देसाई, युसुफ मकानदार, सचिन कांबळे, जैद भोकरे, महेश शिवडकर, महेश पाटील आदींनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलं होतं. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, Ichalkaranji. Phone number 7276748003.